स्वाती, आहेस काय?
होय होय.
या वहिनी, बसा, मी आहे इथं.
काय म्हणताय मग ताई?
काय नाही बघ, एकदम मस्त चाललंय. अगं, ह्याने का नाही वॉशिंग मशीन मागवलंय आणि संध्याकाळी हळदी कुंकवाला ये हा.
हा हा.
आणि हे बघ, येताना मला 1.5 तोळ्याचं नेकलेस घेऊन आल्यात.
अरे वा, मस्त आहे की हो. हो ताई, खूप छान आहे हा.
मग माझा नवरा मला कशाची कमी करत नाही ग.
नशीबवान आहे सा ताई तुम्ही.
बर चल, मी येते हा, ह्यानी आत्ता एवढ्यातच येते.
हो या.
ये हा संध्याकाळी.
हा हा, येते.
मग वहिनींनी 1.5 तोळ्याचा नेकलेस आणलाय.
होय.
तुला काय वाटलं नाही वाईट?
नाही, मला कशाला वाईट वाटेल?
मला वाईट वाटतंय ग. मी असून तुला एवढं मी काय घेऊ शकत नाही तुला. मला तुझ्या बाबतीत खरंच लय वाईट वाटतंय स्वाती.
अहो, मला वाईट नाही वाटलं. प्रत्येकाची प्रेम करण्याची पद्धत वेगळी असते. दादांना महागडं गिफ्ट देण्यात आनंद आहे आणि ताईंना ते गिफ्ट घेण्यात आनंद आहे. तसं तुम्ही मला वेळ देताय आणि तुमचा वेळ मला मिळतोय, ह्यात मी खूप समाधानी आहे. आणि आपली परिस्थिती सुधारल्यावर तुम्ही पण घेशील की मला पण महागडं गिफ्ट.
एखादी गोष्ट आपल्या कानावर पडली, ती आपण कशा पद्धतीने घेतोय हे महत्वाचं.